हॅलो हाय एव्हरीवन, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही आज या ठिकाणी जाणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही इथं आरोही तयार झालेली आहे. आरोही बोलते. त्याच्यानंतर आदित्य इधर आओ. पहा, आरती पण तयार झालेली आहे.
चला तुम्ही पण आमच्यासोबत.
ही आमची मॅडम आहे बघा, मॅडम.
मॅडम कडक.
तर खूप दिवसानंतर आज ब्लॉग येणार आहे, उद्या म्हणजे उद्या येणार आहे तुम्हाला.
अय आदित्य,
तर आदित्यचं पण आवरून आदित्य बसलेला आहे.
आदित्यचं पण आवरलेलं आहे. तर ब्लॉग पूर्ण पहा, कुठं जाणार आहे ते नक्की पहा.
आणि या sir बघा किती रुसून बसले, याला दाखव.
Thank you.
हा सर रुसून बसलाय पहा किती.
हॅलो फ्रेंड, तर आज खूप दिवसानंतर तुम्हाला व्हिडिओ येत आहे. तर हा आम्ही संध्याकाळीच बाहेर गेलो होतो, तर बाहेर संध्याकाळचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, खूप छान वाटत होता आणि लाईटिंग वगैरे तर भारी होती. तरी इथं बघू शकता तुम्ही, आम्ही तर पोहोचलेलो आहोत आता. तर गर्दी तर खूप आहे, तर गाडी वगैरे लावून घेते आणि आम्ही थोडंसं पुढं चालतो. इथं गाडी वगैरे त्यांनी लावून घेतलेली आहे आणि आम्ही आता चालत आहोत. तर इथं साईडने बघू शकता विघ्नहर उद्यान म्हणजे गार्डन वगैरे आहे आणि झा-, झाडांची पण खूप सारी ओळख वगैरे होते, कारण त्यांनी सर्व रोप जे झाडाचे आहेत ना ते पूर्ण लावलेले आहेत त्याच्यामध्ये आणि नाव वगैरे पण लिहिलेले आहेत. तर त्यामुळे मुलांना पण आणि आपल्याला पण म्हणजे थोडीफार जी माहिती नसते त्या झाडांची पण ओळख होते. तर छान आहे गार्डन वगैरे, तर पण आपण आधी आम्ही दर्शन वगैरे घेऊया आणि नंतर मग गार्डनमध्ये जाऊया. तर इथं बघू शकता टी व्हीवरती पण सर्व काही स्क्रीनवर दाखव. तर आम्ही आलेलो आहोत ओझर या ठिकाणी. तर आम्ही आताच आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. एक मिनिट तुम्हाला दा-, तुम्ही गर्दी बघू शकता. आणि आता विकेंड चालू आहे त्यामुळे जास्तच गर्दी असते. आणि साईडने पण वगैरे दुकानं वगैरे आहे मुलांना खेळणे वगैरे खेळण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही खेळणे वगैरे आहे आणि ज्वेलरी वगैरे पण आहे. आणि समोरचा व्ह्यू पण छान दिसतोय, एकदम मस्त वाटतोय. तर हे आहे भक्त भवन. तर इथे बघू शकता तुम्ही समोरच आपण जेव्हा एंट्री करतो <clears throat> गाडी वगैरे लावून, तर साईडने वगैरे ज्या खेळणे वगैरे जे राहतात मुलांना खेळण्यासाठी, तर खेळणे वगैरे जे दुकान आहे, ज्वेलरीचे दुकान आहे आणि आपले नारळ फुलं वगैरे जे आपण घेतो त्याच्या पण दुकान आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, इथं फुलं वगैरे खूप छान आहे आणि मस्त वाटतं ना संध्याकाळी मंदिरामध्ये आल्यावरती, तर खरंच छान वाटतं. आणि हत्ती वगैरे पण असे त्यांनी छान असे डेकोरेट करून ठेवलेले आहे आणि भारी वाटतं. त्यानंतर आम्ही पुढे चाललो मग मंदिराकडे, म्हणलं दर्शन वगैरे घेऊया. तर आज एवढी काही गर्दी नाही आहे, तर खूप गर्दी राहते.
तर कालच शनिवार आणि रविवार होऊन गेला, तर विकेंडला तर भरपूर अशी गर्दी राहते आणि ashtavinayak मधला हा एक गणपती आहे, त्यामुळे इथे भरपूर गर्दी राहते. आणि आता विकेंड चालू असल्यामुळे तर लांबून लांबून लोकं येतच असतात दर्शनासाठी. तर गणपती बाप्पा म्हणले की आपले लाडकेच गणपती बाप्पा. <laughs> तर आम्ही पण दर्शन वगैरे आणि इथे साईडने बघू शकता, तुम्हाला थोडंसं दाखवलं. आणि गणपती बाप्पासाठी पेढा वगैरे घेतला प्रसाद आणि मग पुढं निघालो. तर हे समोरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, तर वरती पण श्री विघ्नहर्ता असं नाव वगैरे लिहिलेलं आहे. तर ashtavinayak मधलेच एक गणपती बाप्पा आहेत. आणि तर बघू शकता तुम्ही किती छान असं म्हणजे हे केलेलं आहे, लायटिंग वगैरे लावलेलं आहे. तर पहिले एवढं काही नव्हतं, तर आत्तामध्ये काम केलेलं आहे का मला वाटतं पाच सहा महिने झाले असतील. तर आम्हाला काय घराजवळच असल्यामुळे आम्ही कधी पण जातो आणि निवांत वेळ घालवायचा म्हणलं की मस्त वाटतं मंदिरामध्ये दर्शन वगैरे घ्यायचे आणि छान थोडा वेळ बसायचं, तर भारी वाटतं दर्शन वगैरे घेतल्यावरती. तर इथं बघू शकता हा समोरचा व्ह्यू. आणि जे काही आपलं आपल्याला देणगी वगैरे द्यायची असते ना, तर ते साईडला आहे. आणि इथं ज्यांनी ज्यांनी अन्नदान म्हणजे देणगी वगैरे दिलेली आहे ना, तर ते बोर्डवरती असे लिहून घेतात, तर तेच लिहिलेलं वगैरे आहे. आणि चला म्हणलं आता आम्ही मंदिरामध्ये प्रवेश करतो आणि दर्शन वगैरे घेतो. तर तर आता आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहे आणि दर्शन वगैरे घेत आहे. तर इथं उंदीर मामानं नवीनच बनवलेलं आहे. तर आम्ही आता खूप दिवस झाले गावाकडे गेलो, त्यामुळे काही येणंच झालं नाही आणि खूप भरपूर दिवस झाले, म्हणजे दोन एक महिने झाले असते. तर हा नवीनच बनवलेला दिसला, तर आम्ही दर्शन वगैरे घेतलेत उंदीर मामाचे पण आणि मग मध्ये गेलेलो आहोत. तर मध्ये पण तुम्ही बघू शकता खूप छान आहे आणि गणपती बाप्पा खूप भारी आहे. तर साईडने पण इकडं पाहू शकता तुम्ही, व्ह्यू पाहू शकता मंदिरातला किती छान आहे आणि एकदम प्रसन्न वाटतं मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेतलेलं घेतल्यावरती. तर आपण कुठल्या बी मंदिरात जावं तर खूप छान वाटतं आणि मस्त वाटतं. होता का बरं?
हा, पूर्ण दिसणार ते, पूर्ण दिसणार.
तर आत्ताच आमचे दर्शन वगैरे झालेले आहे आणि छान आणि निवांत असे दर्शन झाले, कारण संध्याकाळची वेळ आहे आणि व्यवस्थित दर्शन वगैरे झालेले आहे. गर्दी वगैरे नव्हती, एरवी खूप गर्दी वगैरे राहते रविवार आणि शनिवार असला की,
आज सोमवारमुळे गर्दी नाही एवढी.
आणि चतुर्थी असली की भरपूर गर्दी होती, बाहेरूनच रांग वगैरे लागत असते. तर चला म्हणलं आम्ही जवळच राहतो, त्यामुळे आम्ही संध्याकाळी निवांत आलो आणि छान वाटलं निवांत मध्ये दर्शन वगैरे घेतले आणि थोडा वेळ बसू.
तर पहा आरोही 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 आरोही, ते काय फोटो काढायचे दिसले का आरोही?
हम्म कुठं आलो आपण सांग?
वाझर.
ओझरला आलो ना. हम्म चल ये खाली, ये खाली ये, चल बाजारला. हम्म
मोबाईल मध्ये दिवसा दिसतीय.
आ
मोबाईल मध्ये दिवसा दिसतीये.
तर हे पहा ओझर गणपतीचं मंदिर पाहू शकताय तुम्ही. तर या अगोदर पण आपण खूप वेळा आलेलो आहे, तसं आम्ही जवळच राहतो, त्यामुळं आमचं महिन्यात एक ते दोन चक्रा होतच असतात. तर आज निवांत वेळ होता, म्हणलं चला आज गणपती बाप्पाचं दर्शन करून यावं. अरे खाली ये आता, चल खाली उतर आदित्य इकडं. तर आज गर्दी तशी कमी होती, काल रविवारची खूप गर्दी असते, तसे आज सोमवारमुळे एवढी काय गर्दी वगैरे नव्हती. तर हे पहा मंदिराच्या सर्व बाजूने असा लोक आहे.
तर तुम्ही बघितलंच असेल पाठीमागचा परिसर पण छान होता आणि झाडं वगैरे पण भरपूर असे लावलेले होते. तर छान वाटतं संध्याकाळचं मंदिरामध्ये प्रदक्षिणा वगैरे घातल्यात आम्ही आणि नंतर बाहेर आलो. तर इथं मला न नवीनच दिसले, तर ही आदुली आहे आणि पितळाचे आहे, तर खूप छान वाटत होतं, भारी वाटत आणि घमिले वगैरे पण भरपूर आहे. तर पितळाचे तो डब्बा पण खूप भारी वाटला. त्यानंतर आम्ही आलेलो आहोत गार्डनमध्ये. तर गार्डनमधला तुम्ही बघू शकता आणि इथं किती छान दिसतं आहे. तर लाईटिंग वगैरे संध्याकाळची तर भारीच वाटते आणि गणपती बाप्पांचं शिखर पण खूप छान वाटत होतं. आणि इथं बघू शकता तुम्ही फोटो वगैरे काढणं चालू आहे. तर गार्डन म्हणलं की फोटो वगैरे तर आलेच, तर फोटो वगैरे पण काढणं आणि साईडने बघू शकता गाय वगैरे, गाय आणि गाईचं वासरू, तर भारी वाटतं. आणि तुम्हाला म्हणलंच मी झाडांचे वगैरे सर्व जे आहे ना ते नाव वगैरे लिहिलेले आहेत गार्डनमध्ये आणि तेच सर्व गा झाडं वगैरे आहेत. आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहोत प भक्तभवन ह्या ठिकाणी. रात्रीचं जेवणाचा पण महा महाप्रसाद होता गणपतीचा. तर चला म्हणलं महाप्रसाद वगैरे घेऊया. तर इथं साईडला बघू शकता मंदिरामध्ये तर असा गणपती आहे. तर मंदिरामध्ये कुठं पण जाऊ आपण शूट वगैरे करून देत नाही, त्यामुळे इथं स्क्रीनवर दाखवत आहे तर तो दाखवलेला आहे तुम्हाला. आणि इथं भक्तभवनकडं चाललेलो आहोत आम्ही आणि पाणी वगैरे जे आहे ना ते फरशीवर साठलेलं आहे. तर ही आहे पहा विघ्नहर गणपती ट्रस्ट महाप्रसाद. तर चला म्हणलं आलोच आहोत तर महाप्रसाद पण घेऊन जाऊया. तर संध्याकाळी स्वयंपाक वगैरे काही बनवलेला नव्हता, तर मग म्हणलं महाप्रसाद जो आहे ना तो जेवण वगैरे करून जाऊया. तर छान भेटतो महाप्रसाद आणि स्वच्छतेची पण खूप काळजी घेतात.
तर गर्दी वगैरे पण भरपूर होती म्हणजे महाप्रसादासाठी पण. तर छान दर्शन वगैरे झाले आणि नंतर गार्डनमध्ये मुलांना पण थोडंफार खेळवलं आणि तिथं घसरगुंडी वगैरे भरपूर होतं बघण्यासारखं असं. पण जास्त वेळ खूप थांबलो नाही कारण रात्रीची वेळ होती आणि थोडासा उशीर पण झाला होता. त्यामुळे मग नंतर जेव जेवणाकडे आलेलो आहोत. तर लाईन बघू शकता तुम्ही. तर इथं कसं आहे की कुपन वगैरे काढावं लागतात, तर आम्ही कुपन वगैरे काढून घेतलेत आणि लाईनीमध्ये दर्शन थांबलेलो आहोत. तर साईडने बघू शकता तुम्ही. तर इथं सर्वांचे जेवण वगैरे चालू आहे. तर जेवणामध्ये होतं पा वरण भात, वाटाण्याची भाजी, चपाती, शिरा आणि खोबऱ्याची चटणी. तर हे सर्व पदार्थ होते. आणि चला म्हणलं जेवण वगैरे करून घेतलं आणि नंतर हे छान असा कलश दिसलेला आहे, तर तो पण आरोहीने शूट केलेला आहे. चला तर आमचे आत्ताच जेवण वगैरे झालेले आहे, महाप्रसाद आम्ही घेतलेला आहे. तर आदित्य आहे करतो तुम्हाला. तुमचे झाले का जेवण? तर जेवण वगैरे छान होतं. तुम्हाला कसं वाटलं जेवण?
जेवण छानच असणार महाप्रसाद म्हणल्यानंतर. हम्म.
जेवायला छान छान होतं. वाटाण्याची भाजी, शिरा, भात, वरण भात आणि खोबऱ्याची चटणी वगैरे होती. चला तर जेवण वगैरे करून निघालेलो आहोत घरी. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.